नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी स्टेनोग्राफर अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, सन दोन हजार बावीस मराठी इंग्रजी मंत्रालय स्टेनोग्राफर परीक्षा जी आहे त्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. स्पेशली मराठी व इंग्रजी वन ट्वेंटी हायर ग्रेड उच्च श्रेणी लघुलेखकचे जे विद्यार्थी आहेत, स्पेशली जे विद्यार्थी वेटिंग लिस्टची अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. लवकरच विद्यार्थी मित्रांनो, शंभर आणि ऐंशी मराठी इंग्रजी वेटिंगची सुद्धा लिस्ट लागणार आहे. तर मित्रांनो, या सगळ्या वेटिंगची भानगड कशामुळे होत आहे, तर आपण ऑप्टिंग आउट हे ऑप्शन एम पी एस सीने न ठेवल्यामुळे, माननीय आयोगाने न ठेवल्यामुळे ही वेटिंग लागत आहेत या ठिकाणी. तर बघा, अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांनी सन दोन हजार बावीस मराठी इंग्रजी स्टेनोग्राफरची परीक्षा दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची ही बातमी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत या ठिकाणी मित्रांनो बघा. महाराष्ट्रामध्ये स्टेनोग्राफर मराठी, इंग्रजी, हिंदी चे जर आपण विद्यार्थी असाल आणि अद्याप जर माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रामध्ये स्टेनोग्राफर पदभरतीविषयी लेटेस्ट अपडेट देणारं, लेटेस्ट जाहिराती उपलब्ध करून देणारं एकमेव चॅनल ते म्हणजे Prof.Dinesh Kadam Patil sir हे यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी उच्च श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी स परीक्षा दोन हजार बावीस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवाराचे नियत वाटप रद्द करण्याबाबत. तर मित्रांनो, आपणास माहिती आहे की आयोगाने वन ट्वेंटीची पहिले यादी लावली होती आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची नावे एकशे वीसच्या लिस्टमध्ये, तेच विद्यार्थी हंड्रेडला आणि वन ट्वेंटी एटीला सुद्धा होते आणि काही बरेच विद्यार्थी महाराष्ट्राच्या विविध विभागामध्ये सुद्धा कार्यरत होते मित्रांनो. त्यामुळं त्यांचं जे काही नियत वाटप आहे मराठी इंग्रजी स्टेनोग्राफर विद्यार्थ्यांचं ते रद्द करण्याबाबत या ठिकाणी हे महत्त्वाचं पत्र आहे आणि लवकरच आता वेटिंग लिस्ट जी आहे ती लागेल. सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूया मित्रांनो. सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन, दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे हे आजचंच मित्रांनो परिपत्रक आहे. तर बघा, या ठिकाणी या परिपत्रकान्वये काय माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर शासन आदेश, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने संदर्भाधीन क्रमांक एक व दोन येथील पत्रान्वये उच्च श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाच्या आधारे उच्च श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी या पदावर नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या मराठी एकोणतीस व इंग्रजी अठ्ठावीस उमेदवाराचे संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीसच्या आज्ञापनाने मंत्रालयीन विभागात बृहन्मुंबईतील शासकीय कार्यालयात उच्च श्रेणी लघुलेखक मराठी इंग्रजी या पदावर नियत वाटप करण्यात आले होते. सदर ज्ञापनान्वये उमेदवारांना नियुक्तीचा स्वीकार करण्यासाठी दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आलेली होती, म्हणजे विज्ञापित केलेली होती या ठिकाणी जाहिरात मित्रांनो. आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना जे आहे नियुक नियुक्ती स्वीकारायची होती ती म्हणजे एक तेरा एक दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांना पुन्हा मुदतवाढ देखील देण्यात आलेली होती, परंतु ते विद्यार्थी या ठिकाणी हजर होऊ शकले नाही. संदर्भाधीन क्रमांक चार येथील दिनांक दोन आठ दोन हजार एकोणीसच्या शासन परिपत्रकानुसार नियुक्ती आदेशात नमूद केलेल्या तीस दिवसाच्या मुदतीत उमेदवार रुजू न झाल्यास किंवा विहित कालावधीत रुजू होण्यासाठी मुदतवाढ देण्याची विनंती न केल्यास किंवा विहित वाढीव कालावधीत उमेदवार रुजू न झाल्यास नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्याचे आदेश निर्गमित करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीसच्या विज्ञापनान्वये नियत वाटप करण्यात आलेल्या उच्च श्रेणी लघुलेखक मराठी एकोणतीस उमेदवारांपैकी दोन उमेदवारांनी तसेच उच्च श्रेणी लघुलेखक इंग्रजी अठ्ठावीस उमेदवारांपैकी बारा उमेदवारांनी विहित कालावधीत नियुक्ती स्वीकारलेली नाही. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो मराठीच्या ज्या काही आपल्या एकोणतीस जागा होत्या हायर ग्रेड स्टेनोग्राफरच्या, त्यापैकी दोन उमेदवार हजर झालेले नाही, म्हणजे दोन विद्यार्थ्यांची या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागेल. आणि सर्वात मोठा आकडा हा इंग्रजीचा आहे. इंग्रजीच्या एकूण अठ्ठावीस जागेपैकी तब्बल बारा उमेदवार मित्रांनो या ठिकाणी एक डझन उमेदवार हजर झालेले नाहीत. त्यामुळं वेटिंगमधल्या इंग्रजीच्या बारा व मराठीच्या दोन विद्यार्थ्यांना संधी मिळेल. पुढे बघा मित्रांनो, या ठिकाणी माहिती अशा प्रकारची. सबब सबब संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार संदर्भाधीन क्रमांक तीन येथील दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीसच्या विज्ञापनान्वये मंत्रालयीन विभागात बृहन्मुंबई येथील शासकीय कार्यालयात उच्च श्रेणी लघुलेखक मराठी व इंग्रजी पदावर नियत वाटप करण्यात आलेल्या उमेदवारांपैकी विहित कालावधीत रुजू न झालेल्या सोबतच्या विवरणपत्र अ व ब मधील उमेदवाराचे नियत वाटप रद्द करण्यात येत आहे. आणि सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो मित्रांनो ही पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा व आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, वेटिंग मराठी मराठीचे उमेदवार दोन वेटिंग जे आहेत ते कुठले आहेत? तर या ठिकाणी गुंडेवार पारप्पा शिवराम हा आपलाच विद्यार्थी आहे, इंगळे गजानन भागवत. ओके, तर या ठिकाणी ओपन जनरल एक हे वेटिंग लागलेली आहे आणि ओ बी सी जनरल जे आहे तीन क्रम तिसऱ्या नंबरचा व्यक्ती जो आहे तो या ठिकाणी हजर झालेला नाही. यांचे जर विभाग पाहिले मित्रांनो तर कोणत्या विभागामध्ये तुम्हाला वेटिंगचे जे विद्यार्थ्यांना संधी मिळेल, उच्च व तंत्र शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई आणि सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग मंत्रालय मुंबई याच ठिकाणी वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना मित्रांनो काय मिळेल, संधी मिळेल. आता या ठिकाणी ओपनमध्ये जो कोणी विद्यार्थी होता अठ्ठावीसव्या नंतर एकोणतीस नंबरचा जो असेल त्या एकोणतीसाव्या विद्यार्थ्याला इथं संधी मिळेल आणि ओ बी सीचा एक विद्यार्थी वन ट्वेंटीचा या ठिकाणी जे आहे त्याला संधी मिळेल. म्हणजे या ठिकाणी Marathi stenographer one twenty higher grade जे आहे उच्च श्रेणी लघुलेखकच्या दोन जागा रिक्त आहेत आणि त्या दोन जागेपैकी एक जागा खुल्या गटातील विद्यार्थ्याला मिळेल आणि एक जागा ओ बी सी विद्यार्थ्याला मिळेल. बाकी इंग्रजी इंग्रजीच्या ज्या जागा आहेत मित्रांनो त्या S C, E W S, O B C, S B C, O B C, unreserved म्हणजे open, E W S, O B C, E W S, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस अशा बारा जागा आहेत. त्यामध्ये स्पेशली एस सीच्या जर जागा बघायला गेलो आपण एक एक जागा एस सीसाठीची वेटिंगची मिळेल वन ट्वेंटीची, ई डब्ल्यू एसच्या जागा जास्त आहेत एक दोन तीन चार चार जागा ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी संधी मिळेल. अतिशय महत्त्वाची बातमी, E W S economical weaker सेक्शनमधून ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहेत त्या चार विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो one twenty higher grade English स्टेनोग्राफरच्या काय मिळतील, जागा मिळतील. त्यानंतर S B C, S B सीची एक जागा आहे, ओ बी सीच्या दो ओ बी सीच्या या ठिकाणी एक दोन तीन चार जागा ओ बी सीच्या या ठिकाणी आहेत, एस बी सीची एक जागा आहे आणि ओपनची एक जागा आहे. एस टीच्या एस टीच्या एक एक जागा एस टी उमेदवाराला देखील आहे. मित्रांनो मित्रांनो जर तुम्हाला हे परिपत्रक प्रसिद्धीपत्रक पाहिजे असल्यास मला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज देखील करू शकता. माझा मोबाईल नंबर देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांना आता हंड्रेड आणि एटीचे विद्यार्थी जे वाट पाहत आहेत त्यांचीसुद्धा लवकरच या ठिकाणी घेतलेल्या माहितीनुसार की लवकरात लवकर येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांचीसुद्धा वेटिंग लिस्ट लागणार आहे. आज या ठिकाणी कदाचित सायंकाळपर्यंत वन ट्वेंटीची वेटिंग लिस्ट लागून जाईल. पुढच्या आठवड्यामध्ये हंड्रेड आणि एटी यांच्यासुद्धा वेटिंग लिस्ट लागतील. मित्रांनो मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुनश्च एकदा सांगू इच्छितो, जर तुम्ही स्टेनोग्राफर पदाची तयारी करत असाल आणि अद्याप जर माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि वेटिंगमधल्या विद्यार्थ्यांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांचा एक स्वतंत्र व्हॉट्सॲप ग्रुप देखील केलेला आहे. जे विद्यार्थी त्या ग्रुपमध्ये जॉईन झाले नसतील त्या विद्यार्थ्यांनी त्वरित ग्रुप जॉईन करावा, त्यासाठी देखील तुम्ही मला मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.